जनसेवेचा वसा घेऊन जात धर्मविरहित विकासाचे राजकारण करणारे अजितदादा ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी जनतेची सुखदुःख समजून घेत होते. कार्यकर्त्यांना ताकद देणारा स्पष्टवक्ता आणि प्रशासनावर पकड असलेला ऊर्जावान नेता आपल्यातून निघून गेल्याने सोलापूरसह महाराष्ट्राचे फार मोठे नुकसान झाले आहे, अशी भावना विविध मान्यवरांनी शोकसभेत व्यक्त केली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनानिमित्त रविवारी सायंकाळी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात आयोजित शोकसभेत सर्वपक्षीय नेते मंडळींबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार यांनी भावूक होत अजितदादा यांच्याबद्दलच्या आठवणी सांगितल्या. त्यांच्या जाण्याने राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पोरका झाला आहे. शेतकरी, कष्टकरी, उपेक्षित वर्गासाठी अहोरात्र काम करणारा हरपल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी अजितदादांच्या आठवणींना उजाळा देताना सांगितले, नियतीने केलेली ही क्रूर चेष्टा आहे. 1997मध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा संचालक असतानापासून अजितदादांशी संबंध आला. त्यांच्या राजकीय उदयोन्मुख काळात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या प्रत्येक कार्यक्रमांचे नियोजन ते शिस्तबद्धपणे करायचे. विविध कामानिमित्त त्यांची भेट होत होती. ते स्पष्ट वक्ते आणि वेळ पाळणारे नेते होते. सर्व जाती धर्मातील जनतेचे अहोरात्र काम करत असत. 2017मध्ये सिद्धेश्वर मंदिरात आल्यानंतर मंदिर परिसराच्या विकासासंदर्भात अडीअडचणी जाणून घेतल्या. सोलापूरवर त्यांचे विशेष प्रेम होते. त्यांच्या जाण्याने सोलापूरच्या विकासाच्या दृष्टीने सोलापूर पोरके झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधानसभेत 21 वर्ष काम करत असताना अजितदादा यांच्या कामाची पद्धत जवळून पाहता आल्याचे सांगितले. तसेच त्यांच्या कार्याची आणि अभ्यासपूर्ण निवेदनाची प्रेरणा घेण्यासारखी होती. कामानिमित्त त्यांच्याकडे गेलेला माणूस रिकाम्या हाताने परत आला नाही. त्यांचे व्यक्तिमत्व प्रेरणादायी होते, असेही ते म्हणाले. भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर म्हणाल्या, अजितदादा यांच्या निधनाचे वृत्त समजताच संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. जातीविरहित राजकारण करणारे उमदे नेतृत्व हरपल्याने महायुती पोरकी झाली आहे. त्यांच्या जाण्याने देवाभाऊंचा उजवा हात निखळल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी अतिशय वेगवान आणि प्रचंड ऊर्जा असलेला नेता राज्याने गमावला असून ते मुख्यमंत्री झाले असते तर राज्याचे चित्र आणखी वेगळे असले असते, अशा शब्दात श्रद्धांजली वाहिली. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, अजितदादा यांच्या जाण्याने महाराष्ट्राचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. स्पष्ट वक्ता म्हणून त्यांची ओळख होती. आयुष्यात त्यांनी माणसे कमावली. त्यांचे विचार पुढे नेणे गरजेचे आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहराध्यक्ष प्राध्यापक अजय दासरी यांनी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील अजितदादा यांच्या रूपी एक तारा निखळला. प्रत्येकाला हवे हवेसे वाटणारे अजितदादा हे माणुसकीने ओतप्रोत भरलेले व्यक्तिमत्व होते, अशा शब्दात आपली भावना व्यक्त केली. MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण अजितदादा मुस्लिम समाजाचे प्रश्न प्राधान्याने सोडवत असल्याचे त्यांनी सांगितले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनीही अजितदादांच्या जाण्याने महाराष्ट्र पोरका झाल्याची भावना व्यक्त केली. याप्रसंगी जनार्दन कारमपुरी, गणेश वानकर, पुरुषोत्तम बर्डे, सुधीर खरटमल, किसन जाधव, आनंद चंदनशिवे, दत्ता मुळे, भारत जाधव, माऊली पवार, चंद्रकांत दायमा, दादा साळुंखे, मकबूल मोहोळकर, तानाजी शिंदे, दत्ता गायकवाड, सुहास कदम, राजू राठी आदींनी अजितदादांच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली वाहिली. शोकसभेचे निवेदन श्वेता हुल्ले यांनी केले. अजितदादांच्या आठवणीने भावना अनावर. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती येथे विमान अपघातात निधन झाले. अचानकपणे अजितदादा आपल्यातून निघून जाणे हे धक्कादायक आणि शोकमय होते. वरून कठोर वाटणारे अजितदादा आतून अतिशय हळवे होते. त्यांच्या सहवासातील आठवणींना उजाळा देताना शोकसभेत अनेकांचे कंठ दाटून आले. त्यांची शिस्त, वेळेचे महत्त्व ओळखणे आणि विकासाचे राजकारण हे गुण आदर्श घेण्यासारखे असल्याचे मान्यवरांनी सांगितले.